चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात, चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात, रावांचं नाव घेऊन करते हळदी कुंकवाला सुरुवात. महालक्ष्मीच्या गळ्यात शोभते वज्रटीक आणि ठुशी, महालक्ष्मीच्या गळ्यात शोभते वज्रटीक आणि ठुशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. नाकातल्या नथीला सोन्याचा साज, नाकातल्या नथीला सोन्याचा साज, रावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचं नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. जेजुरी गडावरी पिवळ्या भंडाऱ्याच्या राशी, जेजुरी गडावरी पिवळ्या भंडाऱ्याच्या राशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. असंख्य तारे नभात पाहावे निरखून, असंख्य तारे नभात पाहावे निरखून, रावांसारखे पती वडिलांनी दिले पारखून. संक्रांतीच्या सणाला सुगड्यांचा मान, संक्रांतीच्या सणाला सुगड्यांचा मान, रावांच्या नावाने देते हळदी कुंकवाचे वाण. घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, रावांचं नाव घ्यायला हळदी कुंकवाचे आहे कारण. एका आठवड्यात दिवस असतात सात, एका आठवड्यात दिवस असतात सात, रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. आज मकर संक्रांत म्हणून मी आले नटून, आज मकर संक्रांत म्हणून मी आले नटून, रावांची आणि माझी जोडी दिसते सर्वांमध्ये उठून. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात गूळ, पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात गूळ, रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. मकर संक्रांतीला असतो हलव्यांच्या दागिन्याचा मान, मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान, रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकवाचे वाण.